साळकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान, परिती न कळे या मुढा, येईल काळी भोगापुढा. आचरता कर्म भरे पोट राहे धर्म, सत्यदेव साहे ऐसे करुणिया पाहे. अन्न मान धन हे तो प्रारंभ आधीन, तुका म्हणे सोसे दुःख आता पुढे नासे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज लोभ व हव्यास याने कसे अनहित होते हे सांगताना अभंगात म्हणतात की, मुलीचे सळकृत कन्यादान हे पृथ्वीदाना इतकेच महत्त्वाचे पुण्य आहे. या मूर्खाला, मुलीच्या बापाला कन्येचा हुंडा घेऊन होणारे पाप आज कळत नसले तरी पण पुढे ते पाप भोगताना कळेल. धर्माचरणामुळे पोटही भरते आणि धर्मही घडतो. सत्याने वागणाऱ्या मनुष्यास देवही सहाय्यता करतो, याचा अनुभव तुम्ही घ्यावा. अन्न, धन, मानसन्मान प्रत्येकाला त्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे मिळतो. तुकाराम महाराज म्हणतात, कोणतीही अभिलाषा दुःखदायक आहे, त्याचा शेवट दुःखकारकच आहे. रामकृष्ण हरी.